नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. उद्या आहे पहा कार्तिक अमावास्या आणि उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने न चुकता काहीही झालं तरी सुद्धा फक्त हा एक दिवा या ठिकाणी लावायचा आहे की ज्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही बाधा असतील, इडापिडा असेल ती संपूर्ण नाहीशी होईल. ज्या काही अडचणी असतील, दुःख असतील ते दुःख अडचणी सुद्धा दूर होतील आणि आयुष्यामध्ये एक गती लाभायला सुरुवात होईल. अभ्यासामध्ये भरपूर यश मिळेल आणि नोकरीमध्ये चांगली प्रगती होताना तुम्हाला दिसून येईल. तसं तर प्रत्येक आईचं स्वप्न असतं की मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणतंही विघ्न हे येऊ नये. मात्र बऱ्याचदा असं होतं की त्यांना दृष्ट लागते किंवा त्यांचा उद्योगधंदा जो चाललेला असतो त्यामध्ये काहीतरी अशा अडथळे येतात, अडचणी येतात की ज्यामुळं त्यांना त्या वाईट काळाचा सामना हा करावा लागतो. तर याबद्दल तुमच्यासुद्धा मुलांना अडचणी भासत असतील तर नक्कीच तुम्ही सुद्धा हा उपाय करा. आता हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर आपलं हे जे चॅनल आहे पूनम रेमेडीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलची घंटी देखील दाबायला विसरू नका की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला मिळतील. तर बघा, उद्या आहे अमावास्या. अमावास्या ही प्रत्येक अमावास्या काही ना काहीतरी विशेष फलदायी असते आणि उद्याची अमावास्या ही कार्तिक अमावास्या आहे. बऱ्यापैकी ज्या स्वामी सेवेकरी महिला आहेत त्यांना माहीत आहे की कार्तिक महिन्यामध्ये आपण ज्या काही उपासना करतो, कार्तिक देवांची जी काही आपण हे करतो, पूजा वगैरे करतो, तर त्याचं सगळं फळ, त्याचं सगळं पुण्य, त्याचं सगळं श्रेय हे आपल्या मुलांना जात असतं. कारण कार्तिक हे जे देव आहेत ते मुलांच्यावरती स्वतःची कृपा हे भरभरून करणारे देव आहेत आणि त्यामुळंच आत्तापर्यंत तुम्हाला हे करणं शक्य झालं नसेल तर उद्याच्या दिवशी नक्की करा. तर काय करायचं आहे, अथर्वशीर्ष अठ्ठावीस वेळा तुम्हाला म्हणणं गरजेचं आहे. आता हे म्हणत असताना कार्तिक देवांच्या नावाने एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करणं गरजेचं आहे. आता हे जे अथर्वशीर्ष आहे ते कोणी म्हणावं तर तुमच्या मुलांनी म्हटलं तरी देखील चालेल, मुलं म्हणणार नसतील तर स्वतः आईने म्हणावं. आणि ज्या मुलांच्यासाठी तुम्ही हे करत आहात त्या मुलांच्यासाठी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, संकल्प करायचा आहे की कोणत्या प्रकारे आणि कोणत्या कार्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात असं देवाला सांगायचं आहे आणि संकल्प करायचा. आणि नंतर अठ्ठावीस वेळा एका बैठकीमध्ये तुम्हाला अथर्वशीर्ष हे पूर्ण करायचं आहे.
हे करत असताना तुम्हाला दोन अगरबत्ती लावून ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या अगरबत्तीची जी रक्षा आहे, जी विभूती आहे ती मुलांच्या कपाळी लावायची आहे. एक एक छोटीशी पुडी तुम्ही मुलांच्या दप्तरामध्ये त्यांच्यासोबत ठेवू शकता. त्याचबरोबर पहा, विशेष उपाय म्हणजे हा दिव्याचा आहे. एक दिवा तुम्हाला कणकेचा बनवून घ्यायचा आहे. हा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, थोडीशी हळद टाकली तरी देखील चालेल. तर त्यापासून एक दिवा बनवायचा आणि नंतर त्यामध्ये वात घालायची आहे. आता वात दोन दोन कापसाच्या वाती एकत्रित करून या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आणि ज्या मुलाला त्रास आहे, समजा तुमच्या घरामध्ये जर चार मुलं असतील तर तुम्हाला अशा वेळी चार दिवे तयार करून घ्यायचे आहेत. एका मुलासाठी करत असाल तर एकच दिवा तुम्हाला घेणं गरजेचं आहे. एक दिवा घ्यायचा, प्रज्वलित करायचा, त्याच्यानंतर तो दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा. आता हा या दिव्यामध्ये तेल कोणतं घालावं तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा मग मोहरीचं तेल वापरायचं आहे. हे झाल्यानंतर काय करायचं, चिमूटभर मोहरी हातामध्ये घ्यायची. मोहरी ही पांढरीच घ्या. पांढरी मोहरी तंत्रशास्त्रानुसार अतिशय जबरदस्त आहे आणि पांढऱ्या मोहरीचे भरपूर उपाय आहेत की जे केल्यामुळे आयुष्य अतिशय सुखकर आणि छान आणि सुंदर होतं. ज्या काही इडापिडा बाधा असतील त्या खेचून घेण्याची ताकद या मोहरीमध्ये असते आणि त्यामुळे तुम्हाला पांढरी किंवा पिवळी मोहरी घेणं गरजेचं आहे. अशी तीन बोटामध्ये बसेल एवढीच मोहरी घ्यायची आहे. मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत असं तुम्हाला सात वेळेस उतरवून घ्यायची आहे. हे उतरवून घेतल्यानंतर ती जी मोहरीची चिमट आहे ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा दिवा तुम्हाला मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत असा उतरवून घ्यायचा आहे. ही क्रिया करत असताना अजिबात बोलायचं नाही, फक्त मनामध्ये हा भाव ठेवायचा आहे की याच्या मागे जी काही इडा पिडा बाधा तंत्र मंत्र जे काही लागलं असेल ते निघून जावं, याच्या अभ्यासामध्ये याची भरपूर प्रगती व्हावी, नोकरीमध्ये ह्याला भरभरून यश मिळावं, याच्याकडे चहू बाजूंनी दाही दिशांनी पैसा आणि यश यावा असं म्हणत म्हणत आपल्याला ही क्रिया करायची आहे. चार मुलं असतील तर चार वेळेस तुम्हाला अशाच पद्धतीने म्हणजे प्रत्येक मुलावरून एक एक वेळेस अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि नंतर तो प्रज्वलित केलेला दिवा आहे तो घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवून यायचं आहे. दक्षिण दिशा अगदी तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये जरी राहत असाल तरी तुमची जी कोणती दक्षिण दिशा येत असेल, अगदी गॅलरीत येऊ द्यात, खिडकीच्या बाहेर येऊ द्यात, तर अशा ठिकाणी तुम्ही हा दिवा ठेवू शकता. ज्यावेळी दिवा शांत होईल, म्हणजे आता उद्या संध्याकाळी ठेवलात की परवा, हा उपाय अमावास्येचाच करायचा आहे, लक्षात ठेवा. अमावास्या चालू झाल्यानंतर संध्याकाळच्याच वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तशी तर अमावास्या उद्या लागत्या, पण उद्या तिथीनुसार अमावास्या ही गुरुवारी दिवसभर असणार आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला गुरुवारी करणं गरजेचं आहे. आता हा दिवा ठेवून दिल्यानंतर दिवा हा कधी शांत होतोय कधी शांत होतोय असं बघत बसायचं नाही. तो कधीही शांत होऊ देत, त्याच्याशी तुमचं काही घेणं देणं नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी हा दिवा जर एखाद्या प्राण्याने वगैरे खाऊन गेलं तर काही हरकत नाही, मात्र जर तो दिवा तसाच राहिला असेल तर तुम्हाला कचऱ्याच्या कुंडीमध्ये हा दिवा जो आहे तो टाकून द्यायचा आहे. हा पहिला उपाय झाला. आणि ज्यांच्या मुलांना प्रचंड त्रास होतोय की सतत असं वाटतं की कुणीतरी आहे, बरीच मुलं अशी असतात की जी स्वप्नामध्ये घाबरतात, मनावरती दडपण येतं, अभ्यास भरपूर करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही. ऐन टाइमला म्हणजे ज्यावेळी पेपरला बसतात त्यावेळी अचानक बुद्धी जी आहे ती पूर्णपणे कोरी झालेली असते, त्यांच्या अजिबात लक्षामध्ये राहत नाही. असा जर प्रकार तुमच्या मुलाबद्दल होत असेल तर हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. बघा, त्रास जर थोडाफार असेल तर तुम्हाला हा जो दिवा आहे तो घराच्या बाहेर कुठेही दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. आणि त्रास जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्हाला अशा वेळी हा जो दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखालीच ठेवून यायचं आहे. हा दिवा ठेवून येत असताना किंवा जाताना अजिबात कुणाशीही बोलायचं नाही. बाय चान्स वाऱ्याने जर दिवा विझला तर अशा वेळी तुम्ही हा दिवा पुन्हा त्या पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर प्रज्वलित करू शकता. आणि विजू नये याच्यासाठी जास्तीत जास्त या दिव्यामध्ये कापराची जी पूड आहे ती करून टाकायची आहे. कापूर चुरडायचा भीमसेनी आणि तो देखील याच्यामध्ये टाकायचा आहे. याच्यामुळे दिवा हा विझणार नाही. शक्यतो प्रयत्न करायचा आहे की दिवा विझू नये, याचा दिवा शांत नाही झाला पाहिजे त्या झाडापर्यंत जाईपर्यंत. त्यातून देखील झाला तर तुम्ही तिथे गेल्यानंतर पुन्हा प्रज्वलित करा. नारायण भगवानांना, आपल्या पितृदेवांना तुम्ही असं सांगा की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये ज्या काही बाधा असतील त्या बाधा तुम्ही दूर करा, त्या बाधांचं तुम्ही निरसन करा आणि माझ्या मुलाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होऊ द्यात. आता हा उपाय मुलींच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. घरामध्ये एखाद्या जर व्यक्तीला भरपूर म्हणजे भरपूर त्रास होत असेल, अमावास्येचा किंवा पौर्णिमेचा जर एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्ही त्यांच्यावरून सुद्धा हा उपाय करू शकता. तर नक्की करा आणि आलेले अनुभव मला सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.